नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण एक खूप उपयोगी माहिती बघणार आहोत. तुम्हाला माहिती आहे का, आपल्या शरीराचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे आपल्या पायाची टाच आणि तीच बऱ्याचदा फाटते. त्या टाचांमध्ये भेगा पडतात, खूप वेदना होतात आणि कधी कधी तर रक्तसुद्धा येतं. पण असा त्रास नेहमी पायामध्येच का होतो? आज आपण हे कारण समजून घेणार आहोत आणि त्यावर सोपे घरगुती उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा, स्किप करू नका. आता पाहूया आपण पहिलं टाच फाटण्याची कारणं काय काय आहेत. पहिलं आहे वय वाढणं. वय वाढल्यावर त्वचेमधील नैसर्गिक तेल कमी होतं, त्यामुळे टाचा कोरड्या होऊन फाटतात. दुसरं कारण म्हणजे शरीराचं वजन. पूर्ण शरीराचं वजन आपल्या पायावर पडते, त्यामुळे पायावर ताण येतो आणि टाचांमध्ये भेगा पडतात. तिसरं आहे धूळ, माती व उघड्या पाया घेऊन फिरणं, त्यामुळे त्वचा खरडते आणि फुटते. चौथं, आपण पायांकडे दुर्लक्ष करतो. योग्य काळजी न घेतल्याने ही लहान समस्या मोठी होते. नंबर पाच, त्वचा विकार किंवा डायबिटीज. ज्यांना ह्या समस्या आहेत त्यांना टाच फाटण्याचा त्रास जास्त होतो. आता आपण पाहूया खास घरगुती उपाय. माझ्या आईवरती वापरलेला उपाय आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. माझ्या आईचे काम सतत उभे राहून होते. हॉस्पिटलच्या मेसमध्ये सतत उभं राहून पोळ्या लाटाव्या लागायच्या आणि त्यामुळे पायावर ताण पडायचा, त्यामुळे पायाच्या टाचा खराब झाल्या. तेव्हा मी हा उपाय केला आणि तिला आराम मिळाला. आता मी सांगते त्यासाठी आम्ही काय काय साहित्य घेतले होते. दोन चमचे नारळाचं तेल, दोन चमचे ग्लिसरीन, चार चमचे सरसूचं तेल, दोन व्हिटॅमिन ईचे कॅप्सूल, थोडं मेण किसून घेतलेलं. आता पाहूया ते बनवायचं कसं. एक लोखंडी वाटी घ्या, ती गॅसवर गरम करा. सर्व साहित्य त्यात एकत्र टाका आणि मेण पूर्ण वितळेपर्यंत मंद आचेवर गरम करा. गॅस बंद केल्यावर उरलेलं व्हिटॅमिन ई टाका. थोडं थंड झाल्यावर ते मिश्रण वापरण्यास तयार आहे. आता पाहूया ते वापरण्याची पद्धत. जर टाच थोड्या खराब असतील तर फक्त मिश्रण लावा आणि सॉक्स घालून झोपा. पण टाचा जर फारच फाटल्या असतील तर आधी पाय स्वच्छ करा. पाय स्वच्छ कसे कराल तर एक टब घ्या, त्यात कोमट पाणी भरा, थोडं शॅम्पू आणि कंडिशनर टाका, अर्धा लिंबू पिळा आणि लिंबाच्या सालीही टाका. पाय दहा मिनटं भिजवा, मग ब्रशने हलक्या हाताने घासा. पाय स्वच्छ धुवून टॉवेलने कोरडे करा. जर फारच डेड स्किन असेल तर लगेच घासू नका, आधी टाच नरम होऊ द्या. तर आता पाहूया हे मिश्रण लावण्याची पद्धत.
गरम गरम असताना भाजू नये इतकं मिश्रण पायावर लावा. प्लास्टिक किंवा क्लिंग फिल्मने पाय झाका. त्यावर सॉक्स घालून झोपा. सकाळी उठल्यावर पाय धुवून कोरडे करा. पायाची काळजी घेणं म्हणजे स्वतःच्या आरोग्याची काळजी घेणं. जर हा उपाय आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आपल्या कुटुंबासोबत आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. पुन्हा भेटू नवीन उपायासोबत.